विद्यार्थी मित्रांनो, करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे आज आपल्यासमोर अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे काय की उच्च न्यायालयाची पदभरती जी केली जाणार आहे, या पदभरतीसाठी आपल्याला महत्त्वाची बुकलिस्ट जी आपली मुख्य परीक्षा असणार आहे, ज्या लेखी परीक्षेसंदर्भात आपण तयारी करत आहोत, या तयारी करत असताना आपल्याला पुस्तकांची नावं यादी माहीत असणं गरजेचं आहे आणि ह्या पुस्तकांच्या आधारावर ही परीक्षा आपण उत्तीर्ण करणार आहोत. आणि यासाठी Career Orbit Academy ही आपल्याला सहकार्य करण्यासाठी तत्पर उभा आहे. आणि यासाठी आपल्याला काय करायचं आहे, करिअर ऑर्बिट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा आपल्याला जॉईन करायचं आहे. या माध्यमातून आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाच्या पदभरती संदर्भामध्ये अपडेट स्वरूपामध्ये माहिती ही उपलब्ध होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब करायची आहे. आणि ह्या बुक लिस्ट समजून घेत असताना लक्ष ठेवा, आपल्याला या लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत. मॅक्सिमम आपल्याला 70+ मार्क कसे येईल याचं नियोजन हे आपण आपल्या माध्यमातून करणार आहोत. आणि ह्या नियोजन करत असताना आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे की या पूर्ण परीक्षा भरतीची जी प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेला समजून घ्यायचं आहे. आणि ही समजून घेत असताना आपले जे कच्चे दुवे आहेत यांनासुद्धा बाजूला करायचं आहे. ओके, मग ह्यामध्ये असं सगळ्यात महत्त्वाची काय बुकलिस्ट, अभ्यास करत असताना आपल्याला कोणती पुस्तकं रेफर करायची आहेत ही माहीत असणं गरजेचं आहे. आणि ह्या पुस्तकांना घेऊनच सगळ्यात महत्त्वाचं करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून high court Bharti 2025-26 या नावाने बॅच ही सुरू केली आहे. आणि या बॅचच्या संदर्भामध्ये आपल्याला Clerk असेल, शिपाई असेल, ड्रायव्हर असेल, स्टेनोग्राफर असेल, या सगळ्यांसाठीची ही एकमेव बॅच असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, याचे वैशिष्ट्य काय, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे आपल्यासाठी, अनलिमिटेड वॉच टाईम आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे, त्यानंतर मॉक टेस्ट सिरीज उपलब्ध असणार आहे, PDF स्वरूपामध्ये आपल्याला नोट्स उपलब्ध असणार आहे आणि व्हॅलिडिटी 1 वर्षाची असणार आहे. हे काय फक्त मर्यादित नाही आहे, या व्यतिरिक्त आपल्याला मेंटॉरशिप ही उपलब्ध होणार आहे. मेंटॉरशिप म्हणजे काय, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, अभ्यास कधी कसा कव्हर करायचा आहे याचं आपल्याला मोफत स्वरूपामध्ये मार्गदर्शन करून भेटणार आहे. आणि यातला अजून एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे काय की आपल्याला आठवड्याला लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला डाऊट सेशन, तुमचे ज्या शंका असतील त्याचं निरासन ही ऑर्बिट टीमच्या माध्यमातून केलं जाणार आहे. जसं लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्या तुमच्या शंका दूर होणारच आहे, पण यासाठी आपण एक स्पेशल काय करणार आहोत, एक लेक्चर आठवड्याला एक हे करणार आहोत, ऑर्गनाईज करणार आहोत. त्या लेक्चरच्या माध्यमातून तुमचे प्रश्न हे सोडवले जाणार आहेत. आणि ह्या बॅचचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, 499 रुपयामध्ये आपल्याला ही बॅच उपलब्ध होणार आहे. आणि ह्या बॅचसाठी आपल्याला खाली दिलेला जो क्रमांक आहे या क्रमांकावर सुद्धा आपण कॉन्टॅक्ट केला तरी आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती ही उपलब्ध होऊ शकते. आणि 499 रुपये ही एवढी कमी फीस का आहे? सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, Career Orbit Academy ही नवीन ऑनलाईन प्लॅटफॉर्म असला तरी या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा मिळावा आणि या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कर्मचारी म्हणून त्यांनी आपलं ID आपल्यासोबत बाळगावं, या पूर्ण गोष्टीला आपण समर्थन करण्यासाठी आणि या सगळ्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना आपण सोबत घेण्यासाठी 499 रुपये आपल्या सर्व सरळ सेवा परीक्षांची फी ही फक्त आपण 499 ठेवलेली आहे. त्यामुळे 499मध्ये हायकोर्ट भरती परीक्षेसंदर्भामध्ये आपल्याला ही फी भरावी लागणार आहे आणि यासोबतच इतरही परीक्षांसंदर्भामध्ये सरळ सेवेमध्ये एवढीच फी आपल्यासाठी उपलब्ध ही असणार आहेत. याचा अर्थ हा अजिबात नाही की आपल्या कंटेंटमध्ये किंवा आपल्या टीचिंगमध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये कॉम्प्रोमाइज केलं जाणार आहे, तर हे अजिबात होणार नाही. यामध्ये आपल्याला A to 1 आपल्याला काय असणार आहे, अतिशय चांगला कंटेंट आपल्यासाठी उपलब्ध हा केला जाणार आहे. त्यामुळे करिअर ऑर्बिट अकॅडमीचं आपल्याला यूट्यूब चॅनल जॉईन करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, इंस्टाग्राम आपल्याला जॉईन करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला टेलिग्राम जे आहे ते सुद्धा जॉईन करायचं आहे. त्यामुळे आपल्याला इत्थंभूत स्वरूपामध्ये माहिती जी आहेत अपडेट व्हायला सुरुवात होईल. आणि आजच्या व्हिडिओचा मेन विषय जो होता बुकलिस्ट, पुस्तकांची यादी. आणि यामध्ये बघा, लक्षात ठेवा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जे विषय आहेत त्या विषयामध्ये कोणते कोणते विषय आहेत, मराठी व्याकरणाचा समावेश केलेला आहे, मराठी व्याकरण यामध्ये समाविष्ट असणारे, या व्यतिरिक्त मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर समाविष्ट असणारे, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यानंतर गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि त्यानंतर संगणक, अशा एकूण 6 विषयांचा समावेश हा आपल्याला हायकोर्टच्या भरती संदर्भात समाविष्ट असणार आहे. आणि ह्या परीक्षेला एकूण गुण जे आहे हे किती असणार आहे, एकूण गुण किती आहे, 90. ओके, म्हणजे काय की मराठी व्याकरण जे आहे ते 10 मार्काला आहे, जे इंग्लिश आहे ते 20 मार्काला आहे, जे सामान्य ज्ञान आहे या सामान्य ज्ञानाला 10 मार्क आहे, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता याला 40 मार्क आहे आणि संगणक हा जो विषय आहे या संगणक विषयाला 10 मार्क आहेत. असे टोटल किती मार्क आहे, 90 गुण आपल्याला घ्यायचे आहेत. आणि 90 पैकी आपल्याला जे मेरिट हवं आहे आणि ते सुरक्षित मेरिट आहे ते म्हणजे किती आहे, 70 प्लस आपल्याला मार्क घ्यायचे. किती प्लस, 70 प्लस हे आपलं टार्गेट असणार आहे. आणि Career Orbit Academy सुद्धा आपल्याला ह्या 70 प्लस मार्क घेण्यासाठी आपल्यासाठी कटिबद्ध असणार आहे. त्यामुळे करिअर ऑर्बिट अकॅडमीचं ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. यामध्ये मराठी व्याकरणाच्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला शब्दसंग्रह मराठीच्या संदर्भामध्ये आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या शब्दसंग्रहावर आपण काम करणार आहोत. यासोबत मोरा वाळंबे सरांचं जे पुस्तक आहे या मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकाला आपण पूर्णपणे वाचून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यासोबतच आपल्याला काय, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत या सोडवणे अनिवार्य आहे. मागच्या वर्षीच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत मागील, या प्रश्नपत्रिका आपण सोडवायला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये कोणतीही दिरंगाई ही आपल्याला करायची नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यात दिरंगाई केली म्हणजे आपल्याला अडचणीचा सामना करायला, त्यामुळे PYQ जे आहेत सोडवायचं आहे. आता हे जे पुस्तक आहेत, मी तुम्हाला मराठीत सांगेल, इंग्रजी सांगेल, गणित बुद्धिमत्ता सांगेल किंवा इतरही सांगेल. याचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, सगळ्या सरळ सेवा भरतींसाठी हीच सगळी पुस्तकं वापरली जाणार आहेत, त्यामुळे वेगळं कोणतं असणार नाही. त्यामध्ये सिलेबस, अभ्यासक्रम काही कमी जास्त असू शकतो, पण पुस्तकांचं स्वरूप मात्र हेच सेम असणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ही परीक्षा कोण घेणार आहे? TCS घेणार आहे, IPPS घेणार आहे का MPSC घेणार आहे की अजून कोणी घेणार आहे, या संदर्भामध्ये जास्त विचार करायचा नाही. कोणीही परीक्षा घेतली तर ह्या पुस्तकांच्या बाहेरचं आपल्याला काही एक विचारलं जाणार नाही आहे, हे सुद्धा आपण लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे मराठी संदर्भामध्ये मोरा वाळंबे सरांचं एकमेव पुस्तक आपलं असणार आहे, त्यानंतर शब्दसंग्रह असणार आहे, त्यानंतर PYQ जे असतील त्याचा आपल्याला अभ्यास हा करायचा आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला अजून एक महत्त्वाचं म्हणजे करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही नोट्स ह्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला या नोट्सच्या संदर्भातून आपल्याला या परीक्षेसाठी उत्तीर्ण होण्यासाठी सर्व काही मदत ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून ही केली जाणार आहे. ओके, इंग्लिशसाठी सगळ्यात महत्त्वाचं जो ऑप्शन असणार आहे तो म्हणजे काय, व्होकॅब्युलरी. व्होकॅब्युलरीच्या संदर्भामध्ये पालन सूर्य आहे, SP Bakshi आहे आणि रेनन मार्टिन आहे. आता हे सगळे पुस्तक आहे, ऑप्शन आहे. सगळेचे सगळे पुस्तक घेऊन बसायचं का आपल्याला? सगळे पुस्तक घेतलं येडे होऊन जाताल. त्यामुळे आपल्याला सगळे पुस्तक अजिबात घ्यायचे नाही, त्यातलं कोणतं तरी एक पुस्तक आपण फॉलो करणार आहोत. आणि करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला रेनन मार्टिन हे आपल्याला उपलब्ध आहे, त्याची PDF स्वरूपामध्ये कॉपी ही आपल्याकडे उपलब्ध आहे, ती आपल्याला ॲपमधून आपल्याला उपलब्ध होऊन जाणार आहे. यानंतर ग्रामरच्या संदर्भामध्ये MJ Shaikh सरांचं जे पुस्तक आहे हे आपल्याला PYQच्या ॲनालिसिसच्या अनुषंगाने महत्त्वाचं आहे आणि ग्रामरच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचं आहे. आणि MJ Shaikh सरांचं जे पुस्तक आहे मराठीमधून इंग्रजी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगण्याचं काम हे सरांनी केलेलं आहे. त्यामुळे MJ Shaikh sir यांचं जे ग्रामरचं पुस्तक आहे हे आपल्याला फॉलो करायचं आहे. आणि यामधून काही सिलेक्टिव्ह टॉपिक्स जे आहे ग्रामरचे हे आपण कव्हर करून घेणार आहोत. आता हे MJ Shaikh सरांचं पुस्तक मार्क घेतलं असलं तर ह्यासोबत आपल्याला जर हे कम्फर्टेबल वाटत असेल तर आपण मार्केटमधून अजून जे कोणतं चांगलं पुस्तक असेल या पुस्तकाला आपण घेऊ शकतो. प्रत्येक शिक्षक आपलं पुस्तक बेस्ट देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यानुसार आपल्याला सुद्धा असं कोणतंही एक पुस्तक ह्यासोबत घेतलं तरी चालेल. यामध्ये सिलेक्टिव्ह टॉपिकमध्ये टेन्सेस, Conjunction, articles, active passive voice असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, फाइंड the error असेल, या टॉपिकवरती आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. हायकोर्टच्या भरती संदर्भामध्ये आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा I card पण हवं आहे आणि हायकोर्टचा विषय म्हणजे हायकोर्टचा I card हवं आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळी बुकलिस्ट जे आहे ते आपल्याला फॉलो करायचे. त्यामध्ये कोणतंही पळवाट काढायची नाही आहे. जेवढे सांगितलेत तेवढे बिंदास करा आणि एवढंच करा, त्या व्यतिरिक्त काही करण्याची गरज नाही. आणि करिअर ऑर्बिट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून आपले क्लासेस जे आहेत ते सुद्धा अटेंड करा, जेणेकरून तुम्हाला 70+ मार्क सहजरित्या भेटतील. यानंतर स्टॅटिक GK जो आहे तो आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर तात्याचा ठोकळा, GK साठी किंवा सामान्य ज्ञानासाठी तात्याचा ठोकळा हा सगळ्यात सोपा आणि सगळ्यात काय त्यावर डिपेंड राहण्यासारखं हे पुस्तक आहे. त्याचा तुम्ही बिनधास्तपणे उपयोग करावा, तात्याचा ठोकळ्याचा वापर करावा अभ्यास करत असताना, तो एक महत्त्वाचा आहे. त्यासोबत करंट अफेअर्स जे आहेत, परिक्रमा सहामाहीमध्ये सिम्प्लिफाईड जे असेल याचा तुम्ही वापर करू शकता. यासोबत करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला या करंट अफेअर्सच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्यासोबतच तात्याच्या ठोकळा असेल त्या संदर्भातले काही GKचे जे लेक्चर्स होतील आपले, या GKच्या लेक्चरमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मार्क तुम्हाला कसे पडतील यावरती आपलं पूर्ण लक्ष हे असणार आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त मार्क हे पडले जाणार आहेत. त्यासोबतच गणित आणि बुद्धिमत्ता या संदर्भामध्ये करिअर ऑर्बिट अकॅडमीचे सर्व लेक्चर्स जे आहे फर्स्ट टू लास्ट हे आपल्याला करायचे. लाईव्ह स्वरूपामध्ये तुम्हाला लेक्चर उपलब्ध होणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये आपले सगळे लेक्चर्स चालू होणार आहेत. आणि हे सुरू होत असताना आपण जर लेक्चर अटेंड केले व्यवस्थित पद्धतीने तर आपल्याला कसल्याही स्वरूपामध्ये अडचण येणार नाही आहे. आणि आपल्याला जर हे लेक्चर अटेंड केले तर आपल्याला 35+ 40 मार्कासाठी गणित आणि बुद्धिमत्ता हा विचारला जातो आणि यापैकी आपल्याला 35+ मार्क यामध्ये 100% पडणार आहेत. यामध्ये आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. यामध्ये मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका हे आपल्याला सोडवायच्या आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेवटचा जो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे कोणता आहे? कम्प्युटर्स. कम्प्युटर्सच्या संदर्भामध्ये करिअर ऑर्बिटच्या टीममार्फत तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील आणि ह्या नोट्स तुम्हाला परीक्षेच्या अनुषंगाने सफिशियंट आहे. या कम्प्युटर्समध्ये आपल्याला 10 पैकी 10 मार्क कसे पडतील या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत आणि एवढे मार्क आपण घेतल्याशिवाय सोडणार आहोत का? नाही, आपण जास्तीत जास्त मार्क या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यामुळे हे जी पुस्तकं सांगितलीत या पुस्तकाव्यतिरिक्त दुसरीकडे कुठेही जायचं नाही, कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही आहे. आणि यासोबत करिअर ऑर्बिट अकॅडमीची हायकोर्ट भरती बॅच जी आहे ती ह्या सगळ्यांसाठी कॉमन आहे, सगळ्यांसाठी उपलब्ध आहे आणि ही फक्त कितीमध्ये 499 ओपनिंग ऑफर आहे. त्यामुळे 499मध्ये एवढ्या कमी याच्यामध्ये तुम्हाला एकमेव Career Orbit Academy आपल्याला उपलब्ध करून देते. आणि ह्यामध्ये कसल्याही स्वरूपामध्ये तुम्हाला कंटेंटचे असेल, याचा दर्जा असेल, याची ऑथेंटिसिटी असेल, या संदर्भात कोणताही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही आहे. तुम्हाला A1 स्वरूपामध्ये नोट्स पण उपलब्ध असतील आणि लेक्चरसुद्धा आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. आणि आपलं यशच हे करिअर ऑर्बिटचं यश असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे करिअर ऑर्बिटच्या या प्लॅटफॉर्मचा तुम्ही या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला बॅच या घ्यायच्या आहेत. यासोबत करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण सरळ सेवा भरती बॅच जी आहे आपण चालवतो. यामध्ये आपल्याला तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, नगर परिषद, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती असेल, वन विभाग, आरोग्य विभाग, हायकोर्ट आणि इतर सर्व सरळ सेवाच्या संदर्भामध्ये एक कॉमन स्वरूपामध्ये आपली एक बॅच ही आपली चालू आहे. ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये असणार आहे. ही मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य ज्ञान या सगळ्या विषयांचा यामध्ये समावेश असणार आहे. आणि ही MPSC, TCS, IPPS पॅटर्ननुसार या ठिकाणी याचा अभ्यासक्रम कव्हर करून घेतला जाणार आहे. याचं वैशिष्ट्य अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, मॉक टेस्ट असणार आहे, PDF notes असणार आहे, व्हॅलिडिटी 1 वर्षाची असणार आहे आणि जवळपास 3000 प्रश्नांचा तुमचा सराव या माध्यमातून घेतला जाणार आहे. तुम्हाला प्लस मोफत स्वरूपामध्ये मेंटरशिप भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला बूस्टअप या मेंटरशिपच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि तुमचा आठवड्यातून एक दिवस तुम्हाला शंका निरसन वर्ग तुम्हाला उपलब्ध असणार आहे. आठवड्यातून एक दिवस नाही, तुम्हाला ज्यावेळेस शंका येते त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. यासाठी तुम्हाला खाली दिलेला जी लिंक आहे या लिंकमध्ये करिअर ऑर्बिट अकॅडमीचं ॲप पण आहे, खाली कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, त्यासोबत टेलिग्राम जॉईन होण्यासाठी पण सांगितलं आहे आणि लिंक ट्रीचं ऑप्शन दिलेलं आहे. या लिंक ट्रीच्या माध्यमातून तुम्हाला व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, या प्रत्येकाच्या लिंक या लिंक ट्रीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला हायकोर्ट भरतीमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर सरकारी नोकरी मिळवायची आहे तर करिअर ऑर्बिट अकॅडमीसोबत आपल्याला जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद. Thank you.